महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या निर्देशानुसार राज्यभर दक्षता जनजागृती सप्ताह साजरा करण्यात येत असून सोलापूर महानगरपालिकेतही हा सप्ताह सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान साजरा करण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या मीटिंग हॉलमध्ये या सप्ताहाचा शुभारंभ शपथ घेऊन करण्यात आला. कार्यक्रमास महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे प्रमुख उपस्थित होते. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणा, जबाबदारी आणि पारदर्शक प्रशासनाची शपथ घेतली. शासनाच्या भ्रष्टाचारमुक्त व पारदर्शक प्रशासन देण्याच्या उद्दिष्टाची जाणीव या उपक्रमाद्वारे करून दिली जात आहे. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, उपायुक्त आशिष लोकरे, तैमूर मुलाणी, सहाय्यक नगर रचना संचालक मनीष भिष्णूरकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, मनीषा मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार उपस्थित होते. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात प्रशासनातील प्रामाणिकता व पारदर्शकतेचे महत्त्व अधोरेखित करत नागरिकांचा विश्वास जपण्यासाठी प्रत्येकाने जबाबदारीने कार्य करण्याचे आवाहन केले.
सच्चेपणा आणि कायद्याचे पालन करेल. लाच घेणार नाही आणि लाच देणार नाही. सर्व कामे प्रामाणिकपणे आणि पारदर्शक पद्धतीने करेल. जनहितासाठी कार्य करेल. व्यक्तिगत व्यक्तिगत वागणुकीत सचोटी राखून उदाहरण घालून देईल. भ्रष्टाचाराच्या कोणत्याही घटनेची माहिती योग्य अभिकरणास देईल.